लहरों से डर करणों का पार नहीं होती, लहरों से डर करणों का पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. 100 टन ऊसाचं उत्पादन ह्या प्लॉटमध्ये 100% निघणार मित्रांनो, याची खात्री आहे. कारण हा प्लॉट आज आमचा 15 कांड्यावर आहे आणि 7 महिने, 7.5 महिने याला झालेले आहेत. तर अजून आमच्यापाशी जवळपास 7.5 महिने आहेत, म्हणजे जवळपास 15 दोन्ही 30 ते 35 कांड्यावर आमचा ऊस जाणार आहे. आणि सरासरी 10 कांड्याचं वजन 1 किलो, म्हणजेच सरासरी 10 कांड्याचं वजन 1 किलो, तर 30 कांड्याचं वजन आमचं 3 किलो. तर सरासरी 32 ते 35 कांड्यावर आमचा ऊस जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि 10 कांड्याचं वजन 1 किलो जर धरलं तर 3 किलोचा आमचा ऊस भरेल आणि 3 किलोचा एक ऊस जर भरला तर आमच्या ऊसामध्ये संख्या आहे 40,000 मित्रांनो. 40,000 मल्टिप्लाय 3 किलो बरोबर 120 टन. Thank you, धन्यवाद.